3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव येत्या 10 मे रोजी साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्य काम, धार्मिक कार्य कराल त्याचं तुम्हाला फळ नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी घडतात. केवळ सोने खरेदी करणे नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो. घरात सतत अडचणी येतात तेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते. जेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामाला यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. पितृदोष म्हणजे काय, का लागतो पितृदोष, जाणून घ्या कारणे आणि उपाय. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रात पितृदोषाची शांती करण्यास सांगितले जाते. काही वेळा पितृदोषाची तीव्रता कमी असते तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरात शांती पसरते. तुम्ही पितृदोषातून मुक्त होण्यासाठी काही उपाय करणार असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हे काम करू शकता. पितृदोष का निर्माण होतो? ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने तुम्हाला सुद्धा पितृदोष लागू शकतो. घरावर ठेवा हे ताट. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घरावर ठेवावे. सोबत पाणीही ठेवावे. उन्हाने कासावीस झालेले पक्षी तो नैवेद्य खातील तेव्हा त्यांचा आत्मा तृप्त होईल. तोच तुमचे पितरही शांत होतील. पितृदोष दूर करण्याचा हा आहे रामबाण उपाय. पिंपळाच्या झाडाचा उपाय. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठून एखाद्या स्वच्छ ठिकाणी किंवा मंदिरात लावलेल्या पिंपळाच्या झाडावर पितरांसाठी घरातील मिठाई आणि शुद्ध पाणी भांड्यात ठेवावे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली अगरबत्ती लावा आणि आपल्या पूर्वजांच्या समाधानासाठी प्रार्थना करा. यानंतर मागे न पाहता थेट आपल्या घरी परत जा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर असे केल्याने पितृदोषापासून लवकर सुटका होते असे मानले जाते. सनातन धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. सोनेही खरेदी केले जाते. सोन्याचे दागिने अक्षय तृतीयेला खरेदी केले जातात. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो.
ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेला लग्न, साखरपुडा, बिदाई, वाहन खरेदी आणि घर खरेदी यासह सर्व शुभ कार्य करता येतात. यासाठी ज्योतिषीय सल्ल्याची गरज नाही. म्हणून अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सोने खरेदीसाठी योग्य वेळ नक्की लक्षात ठेवा. अक्षय तृतीया 2024 शुभ मुहूर्त. ज्योतिषांच्या मते यावर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. या दिवशी शुभ मुहूर्त सकाळी 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होईल आणि 11 मे रोजी पहाटे 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 33 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही संपत्तीची देवी लक्ष्मीची प्रार्थना करू शकता आणि सुख समृद्धी आणि संपत्तीत वाढ करण्याची कामना करू शकता. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची वेळ. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला सुकर्म योग तयार होत आहे. हा योग रात्री 12 वाजून 8 मिनिटांपासून तयार होत आहे, जो संपूर्ण दिवस आहे. रवी योगाचाही योगायोग असेल. या दिवशी तुम्ही सकाळी 5 वाजून 33 मिनिटांपासून ते 10 वाजून 37 मिनिटांपर्यंत सोने खरेदी करू शकता. सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त 12 वाजून 18 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. तर संध्याकाळचा शुभ मुहूर्त 9 वाजून 40 मिनिटांपासून ते 10 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. धार्मिक ग्रंथांनुसार अक्षय तृतीयेला भगवान परशुराम श्रीहरी विष्णूच्या अवताराचा जन्म झाल्याचा उल्लेख आहे. जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या घरी ते पृथ्वीवर जन्माला आले. भगवान परशुराम अमर मानले जाते. आख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. राजा भगीरथने हजारो वर्षे कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो असा विश्वास आहे. भगवान विष्णूचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरुवात केली होती. महाभारताला पाचव्या वेदाची संज्ञा दिली गेली असून यात भगवद्गीतेचाही समावेश आहे. म्हणूनच या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण करण्यात येतं. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी पांडवांचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षयपत्र प्राप्त झालं होतं अशी आख्यायिका आहे. या दिवसापासून शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेला आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटींनी वाढते आणि घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असे मानतात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.